नमस्कार, मी विजेता चन्नेकर, गोंदिया. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्यकरंडक स्पर्धेसाठी माझी कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे येतो जीवनी वसंत. छळे रसिकाही बाला आले यौवन भरात, छळे रसिकाही बाला आले यौवन भरात, दाद द्यावी कोठे कोठे प्रश्न उभा अधरात, दाद द्यावी कोठे कोठे प्रश्न उभा अधरात. हसे नाजूक सावरी सोनसळा बटातून, हसे नाजूक सावरी सोनसळ्या बटातून, भासे रूप गर्विताही जाई चित्त हरखून, भासे रूप गर्विताही जाई चित्त हरखून. धुंद गुलमोहर तो सजविण्या तव काया, धुंद गुलमोहर तो सजविण्या तव काया, धरे केशरी पलाश हळुवार प्रेम छाया, धरे केशरी पलाश हळुवार प्रेम छाया. बावरते लाजतेही होता पैंजणांचा नाद, बावरते लाजतेही होता पैंजणांचा नाद, नभी विहंगास घाली हर्ष भरे गोड साद, नभी विहंगास घाली हर्ष भरे गोड साद. गंध आम्र मंजिरीचा वात मिरवी लेऊन, गंध आम्र मंजिरीचा वात मिरवी लेऊन, दंग कोकिळ पाणात ताणा सुस्वरे घेऊन, दंग कोकिळ पाणात ताना सुस्वरे घेऊन. घेई झोक्यावर झोके येता रम्य ऋतुराज, घेई झोक्यावर झोके येता रम्य ऋतुराज, पल्लवी तमनांकुर चाले वसुधेचा साज, पल्लवी तमनांकुर चाले वसुधेचा साज. प्रियाराधनेत मग्न तो क्षितिजाच्या गवाक्षी, प्रियाराधनेत मग्न क्षितिजाच्या तो गवाक्षी, आला वसंत फुलून चराचर सारे साक्षी, आला वसंत फुलून चराचर सारे साक्षी. सुख दुःख सोहळे हे, सुख दुःख सोहळे हे येई जीवनी वसंत, सुख दुःख सोहळे हे येई जीवनी वसंत, नको निराशेला थारा उगा कशापायी खंत, नको निराशेला थारा उगा कशापायी खंत. धन्यवाद.